नमस्कार, कसे आहात सर्वजण? बरे आहात ना? तर आम्ही एका कार्यक्रमाला आलेलो होतो, जो मागच्या व्हिडिओमध्ये मी टाकलेच आहे, अमृत महोत्सव. आणि कार्यक्रम संपलेला आहे, आता वाजलेले आहेत अडीच आणि आता आमचं गाव इथून पण जवळच आहे. तर आम्ही प्लॅन केला की शेताकडे जायचं, कारण ह्यावर्षी बघा हे शेती वगैरे बघा साईडने खूप छान. आता आम्ही निघालेलो आहोत शेताकडे, इथून जवळ पडतंय आमचं गाव म्हणून, आणि परत येणं येणं होत नाही. आता सुट्टी पण आहे, तर एक फेरी मारूनच यावं म्हणून आम्ही निघालेलो आहोत. आणि ह्यावर्षी पीक पाणी पण सर्व काही छान आहे इकडच्या लोकांचं, खूप सर्वजण आनंदात पण आहेत इकडचे लोक. आणि वर्षाला कसं पाऊस येतं कधी नाही, खूप दुःखी असतात, पण तसं नाही. आम्ही पोहोचलेलो आहोत. बघा हे आमचं शेड, आणि शेडच्या पुढे जे आहे ना दगडं वगैरे टाकले, तिथं छानसं जागा करून घ्यायची, प्लेन दगडं घालून पुढे फरशी घालायची आहे. आणि हे बघा उडीद आमचं किती छान आलेलं आहे. उडदाला शेंगा पण खूप छान लागलेल्या आहेत, किडे पडले होते, औषध पण मारलेलं झालेलं आहे मारून. आणि तुम्हाला दाखवतेच मी शेंगा किती छान लागलेल्या आहेत. आता थोड्या दिवसात ह्याची रास पण होणार आहे. आम्ही यावर्षी मूग घातलं नाही, मूग घातलं असतं तर वाट वाटता वाटत आहे की खूप छान झालं असतं, कारण मुगाला कसं एकदम इतकी घाई असते, वरून पाऊस असतं. आणि आम्ही काय, आम्ही राहणार तिकडे आणि शेती इकडे, म्हणजे शेतीला कसं जोडणी पाहिजे किंवा प्रत्यक्ष पाहून सर्व केलं पाहिजे. मग आम्ही तिकडून नोकरीच्या माणसाला इकडं सांगून करत असतो. त्यामुळे हे बघा शेंगा किती छान लागलेले आहेत. आणि सर्व सर्वच पीक म्हणजे सोयाबीन आहे, तूर आहे, अगदी चांगल्या प्रकारे आलेलं आहे. तर हे बघा शेड आणि शेडच्या आजूबाजूचे जे झाडं, शेडचं मधला दृश्य. आणि आमचा जो नोकरीचा माणूस आहे, जो ठेवलेले जे अण्णा आहेत, ते जे दादा आहेत ते गेलेले आहेत गावाकडे, ते आज नाहीत उपस्थित, त्यांच्या मुलीला सासरी सोडायला गेलेले आहेत. तर ते असते तर मग आमची खूप छान व्यवस्था ते करत असतात. मग आम्ही आम्हाला काय फक्त शेत पाहायचं होतं, ड्रायव्हर पण आहे आमच्याबरोबर आणि आम्ही कोणच नाही बाकीचे, शेजारी पाजारीसुद्धा आपल्या आपल्या कुठं राहतच नाही शेतामध्ये. आणि सर्व आम्ही थोडं फिरून यायला गेलो. तर मी म्हटलं थोडं शूटिंग करावं, तर बघा माझी शूटिंग कशी चालू आहे. खूप हसायला येत होतं माझं मला शूटिंग करताना, कारण मी करायला गेले एक आणि त्याचं झालं एक. इतकं पायाखाली ना भीती वाटत होतं की कुठून तरी साप वगैरे येईल म्हणून, म्हणून मी भीत भीत पायसुद्धा ठेवत नव्हते पुढे. तर आता पुढेसुद्धा जायला आम्हाला खूप भीती वाटत आहे, कारण इतकं सर्व काही असं जागा व्यापून गेलेली आहे पीक पाण्याने, आणि सर्व पुढे जाणंसुद्धा आम्हाला शक्य नव्हतं. तरी पण आम्ही इथंपर्यंत आलेलो आहोत पाहत पाहत पाहत. आता आम्ही वापस आलो शेडवर. तर शेडवर आल्यानंतर, इथं शेडजवळ आल्यानंतर बघा हे कुत्रे आमचं शेताची रखवाली करतात, रक्षण करतात. तर त्यांना खाण्यासाठी काय द्यावं काय द्यावं असं विचार करत होतं. थोडंसं होतं कारमध्ये, फौजी साहेबांनी ठेवलेलं होतं, ते दिलं तर खूप छान प्रेमाने ते खाल्ले, खूप छान वाटलं. आता आम्ही निघालो परत घराकडे आणि घराकडे सुद्धा आमचं बांधकाम चालूच आहे. जे पहिल्याच्या टाईपचं बांधलेलं असतं जे इमला. आणि हे बघा गाव, खेडेगाव कसे असतात पहा तुम्ही पण. आता आम्ही आलेलो आहोत आमच्या घरी. म्हणजे हे घर कसं खूप जुन्या टाईपचं घर आहे आणि दोन सासा माझ्या आहेत आणि त्या इथं राहतात. आणि हे वरती जे पूर्वी टाकलेलं असतं, जे म्हाळवद म्हणतो आपण, ते सगळं पडलेलं आहे. पडल्यामुळं ते सर्व पाडून आता वरी पत्रे घालून त्यांना चांगलं व्यवस्थित करून देत आहोत आम्ही त्यांना राहण्यासाठी म्हणून. तर तर बघा इकडं बंदर किती वानेरं खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच इथं खेळत आहेत पहा. काम सर्व घरचं बांधकाम चालू आहे, त्यामुळे अस्तव्यस्त सर्व पडलेलं आहे. हे आहेत आमच्या दोन सासूबाई बसलेले आहेत आणि सांगत आहेत की माणसं नीट करत नाहीत असं तसं म्हणून त्यांचं घराणं चालू आहे.
आता आम्ही परत निघालेलो आहोत. हे बघा सूर्य मावळता दृश्य किती छान असं वाटत आहे. आता अंधार पडण्याच्या मार्गावर आहे. आम्ही आमच्या गावाकडे निघालेलो आहोत. दोन्ही सासूबाईंना भेटलो आणि बांधकाम वगैरे कसे चालले तेही पाहिलं घरचं आणि शेताचं पण पाहणी केली. आता आम्ही परत निघालेलो आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.